सर्वांना मी आता येथे परीक्षकांनी जो निकाल दिला आहे तो जाहीर करत आहे. उलटीपासून सुरुवात करू. मागणं सर्वोत्कृष्ट समीक्षक गट मुलांसाठी, पहिले मुलांचा नंबर. सर्वोत्कृष्ट समीक्षक गट, आकर्षक क्रीडा चषक, काकासाहेब पूर्णपात्रे माध्यमिक विद्यालय, चाळीसगाव. सर्वोत्कृष्ट संहिता लेखन पारितोषिक प्रथम 1000 रुपये, स्मृतिचिन्ह आणि प्रमाणपत्र, राजीव पाठक संघ, नाशिक, सजग भटकंती. आपल्या उमाताई चव्हाण आहेत, त्यांनी आपल्याला एक सहावं बक्षीस दिलेलं आहे, 500 रुपये, स्मृतिचिन्ह आणि प्रमाणपत्र. कौस्तुभ जोशी, कलापोषक संघ, लातूर, भूताचा जन्म. उत्तेजनार्थ पाचवे, 500 रुपये, स्मृतिचिन्ह आणि प्रमाणपत्र, भावना चौधरी, चंद्ररथ थिएटर, नागपूर, माझं गाव. वैयक्तिक वाचिक अभिनय उत्तेजनार्थ चौथे, रुपये 500, स्मृतिचिन्ह व प्रमाणपत्र, रुपाली तावरे, तोडकं मोडकं नाट्यसंस्था, डोंबिवली, चर्चा लाईव्ह. उत्तेजनार्थ तिसरे, रुपये 500, स्मृतिचिन्ह आणि प्रमाणपत्र, सारिका कुलकर्णी, टापटी पाजी. उत्तेजनार्थ दुसरे, रुपये 500, स्मृतिचिन्ह व प्रमाणपत्र, मृदुला जोशी, गाळलेल्या जागा, स्वररंग डोंबिवली, गाळलेल्या जागा बघा. उत्तेजनार्थ पहिले, रुपये 500, स्मृतिचिन्ह व प्रमाणपत्र, विकास हांडे, रायगड, पुणे, निर्माण पुणे. वैयक्तिक वाचिक अभिनय तृतीय, 1000 रुपये, स्मृतिचिन्ह व प्रमाणपत्र, प्रमोद देशमुख, पद्मजा ॲडव्हर्टायझर्स, नांदेड. वैयक्तिक वाचिक अभिनय द्वितीय, 2000 रुपये, स्मृतिचिन्ह व प्रमाणपत्र, वैभवी तेंडुलकर, साईनाथ बालक मंदिर, निगडी. वैयक्तिक वाचिक अभिनय प्रथम, 3000 रुपये, स्मृतिचिन्ह व प्रमाणपत्र, समीर दळवी, कराड, मुंबई. वैयक्तिक दिग्दर्शन, वैयक्तिक दिग्दर्शन तृतीय पारितोषिक 1000 रुपये, स्मृतिचिन्ह व प्रमाणपत्र, वैभवी तेंडुलकर, साईनाथ बालक मंदिर, निगडी. बलवंत त्यांची 2000 रुपये, स्मृतिचिन्ह व प्रमाणपत्र, वैयक्तिक दिग्दर्शन Deshmukh, Padmaja advertiser, Nanded, Rameswaram. दिग्दर्शन प्रथम पारितोषिक 3000 रुपये स्मृतिचिन्ह व प्रमाणपत्र. विनीत मराठे, समीर दळवी, करार, मुंबई. आसमानी सुलतानी और गाढवलाल. आता सांघिकची मी बक्षिसं जाहीर करते. उत्तेजनार्थ दुसरे 2000 रुपये स्मृतिचिन्ह व प्रमाणपत्र. ललित कला मंच, गडहिंग्लज, कोल्हापूर. गोष्ट तिच्या डायरीची. सांघिक उत्तेजनार्थ प्रथम 2000 रुपये पारितोषिक, स्मृतिचिन्ह व प्रमाणपत्र. तोडको मोडकं नाट्यसंस्था, डोंबिवली, चर्चा ताई. ओके. सांघिक तृतीय 5000 रुपये स्मृतिचिन्ह व प्रमाणपत्र. साईनाथ बालक मंदिर, निगडी. बरोबर का आम्ही? सांघिक द्वितीय 7000 रुपये स्मृतिचिन्ह व प्रमाणपत्र. पद्मजा ॲडव्हर्टायझर्स नाट्यसंस्था, रामेश्वरम. एक प्रवास. सांघिक प्रथम 10,000 रुपये आकर्षक क्रीडा चषक व प्रमाणपत्र. करार, मुंबई. आसमानी सुलतानी और गाढवलाल. आणि मुख्य म्हणजे एक आम्ही हे घेतो सर्वोत्कृष्ट बृहन महाराष्ट्र, म्हणजे जे आपल्या महाराष्ट्र बाहेरचे आहेत, समजा बेंगलोर आहे, बेंगलोरहून एंट्रीज होत्या, हैदराबाद किंवा आता US वगैरे होऊन एंट्री होत्या, त्यांनी व्हिडिओ पाठवलेले होते आपल्याला आणि त्याचं परीक्षकांनी परीक्षण करून त्याच्यात मिळालेलं आहे कल्पना आशिष वाघ संघ, अमेरिका अमेरिका भारतीय आत्मा, यांना त्याचं स्वलिखित होतं आणि त्यांना याच्यात त्या बृहन महाराष्ट्राचं पहिलं बक्षीस मिळालेलं आहे.
अमुची नाट्य अमुचा छंद हो, करुनी नाट्य आराधन खुलवू एक रंग हो, हौशी या तुम्हा कलाकारांचा एक संघ हो.
तर ते इथे नाही, त्यांना आपण या ठिकाणी.
रंगगंध रंगगंध अमुचे रंगगंध हो. रंगगंध रंगगंध अमुचे रंगगंध हो. अमुचे रंगगंध हो, अमुचे रंगगंध हो.